नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडकी बहीण योजनेमध्ये महाराष्ट्र सरकारने एक कोटी महिलांच्या खात्यामध्ये एक रुपया आज जमा केलेला आहे. जर तुमच्याही खात्यामध्ये एक रुपया तो जमा झाला असेल तर मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. तर काही महिलांचे असे प्रश्न होते की मॅडम, आमच्या खात्यामध्ये अजून एक रुपया आलेला नाही, आणि काही महिलांनी एस एम एसद्वारे कळवलेले आहे की त्यांना एक रुपया हा जमा झालेला आहे. तर महिला व बाल विकास विभागाने काही कारणे सांगितलेली आहे की कशामुळे काही महिलांच्या खात्यामध्ये एक रुपया हा जमा झाला नाही. तर एकूणच त्यांनी कोणकोणती कारणे सांगितली ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण पाहू शकतो की पहिलं कारण की महिलांनी अर्जात बँक खाते हे चुकीचं नोंदवलं गेलेलं आहे, म्हणजेच की एकूण बँक खाते आणि आधार नंबर, आधार कार्डवरचं नाव वेगळं वेगळं आहे किंवा बँक सीडिंग नाही आहे. तर दुसरं कारण आपण पाहू शकतो की महिलांनी महिलांचे हे बँक खाते बंद आहे, म्हणजेच की महिलांनी फक्त बँक अकाउंट दिलेलं आहे पण ते अकाउंट चालू सध्या सध्या स्थितीत तर ते चालू नाहीये. तर तिसरं आपण पाहू शकतोय की काही महिलांनी दोन वेळा अर्ज केलेत, तर अशा दोन वेळा अर्ज केल्यामुळे त्या महिलांचे फॉर्म हे रिजेक्ट होऊन त्यांना या योजनेचा लाभ भेटलेला नाहीये. तर का चार नंबरचा ऑप्शन आपण पाहू शकतोय की बँक खात्यात एखादा नंबर चुकीचा टाकला गेलेला आहे, म्हणजे बँक अकाउंट वगैरे सगळं व्यवस्थित भरलेलं आहे, फक्त बँक अकाउंट नंबर टाकताना त्यांनी एखादा नंबर चुकीचा भरलेला गेला आहे किंवा I F F C code हा चुकीचा भरलेला आहे किंवा इतर कारणे, असे सर्व त्यांनी पाच ऑप्शन दिलेले आहेत की यापैकी जर तुमचा कोणताही असेल तर तुम्ही कमेंट करून कळवा, आणि जर तुम्हाला एक रुपया जरी आला असेल तर कमेंट तुम्ही तोही कमेंट करून मला कळवा. तर महिला व अशा महिला व बाल विकास विभागाने अशा सर्व कारणांचा शोध घेऊन त्यात दुरुस्ती व सुधारणा करण्याची काम चालू आहे. महिला व बाल विकास विभागाकडून पंधरा लाख खातेधारकांच्या मोठ्या प्रमाणात त्रुटी दूर करण्याचे काम सध्या सुरू आहे. तर एकूणच महिला व बाल विकासाकडून खूप जोरदार या योजनेसाठी काम सुरू आहे आणि याचं काम भरपूर असं म्हणजे काम चालू आहे. तर तुम्ही ही कोणती चूक केली असेल तर तुम्ही तुमची चूक आजच सुधारून घ्या. तर दिनांक सात ऑगस्ट रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनुसार एकोणीस सतरा ऑगस्टलाच, आता म्हणजे अगोदर एकोणीस ऑगस्टला पैसे भेटणार होते रक्षाबंधनाच्या दिवशी, पण आता सतरा ऑगस्टलाच म्हणजे दोन दिवस अगोदरच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये हे जमा होणार आहेत. एकूणच ही एक खूप महत्त्वाची खुशखबर आहे महिनी लाडक्या बहिणींसाठी.
तर महाराष्ट्र सरकारने याच्या अगोदर एकोणीस ऑगस्टला म्हणजेच की रक्षाबंधना दिवशी त्यांना ही ला योजनेचा लाभ देण्याचं ठरवलं होतं, पण सात तारखेला झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की हे सर्व पैसे महिलांच्या खात्यामध्ये सतरा ऑगस्ट दिवशी म्हणजे येत्या शनिवारीच त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होणार आहेत व आज सर्वांच्या खात्यामध्ये म्हणजे एक कोटी महिलांच्या खात्यामध्ये एक रुपया हा डेबिटद्वारे पाठवण्यात आलेला आहे. जर तुमच्याही खात्यामध्ये एक रुपया आला असेल तर कमेंट करून कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. धन्यवाद.